ओम शांती. तीस नोव्हेंबर दोन हजार पाचची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे वेळेप्रमाणे स्वतःला हदच्या बंधनांपासून मुक्त करून सम्पन्न आणि समान बना. बाबा म्हणतात सारख्या मुलांची विशेषता आहे, ते नेहमी निर्विघ्न, निर्विकल्प, निर्माण आणि निर्मळ असतील. अशा आत्मा नेहमी स्वतंत्र असतात. कोणतेच हदचे बंधन त्यांना बांधू शकत नाही. सगळ्यात पहिली स्वतंत्रता आहे देहभानापासून स्वतंत्र. जेव्हा वाटेल तेव्हा देहाचा आधार घ्यायचा आणि जेव्हा वाटेल तेव्हा देहापासून न्यारे व्हायचे. देहाचे आकर्षण त्यांना बांधू शकत नाही. दुसरी गोष्ट आहे स्वतंत्र आत्मा जुने स्वभाव, जुन्या संस्कारांच्या बंधनात राहणार नाही. कोणत्याच देहधारी आत्म्याच्या संबंध संपर्कात आकर्षितही होणार नाही. संबंध संपर्कात येत असतानाही न्यारे आणि प्यारे असतील. आपले स्वमान आठवायला पाहिजे. मास्टर सर्वशक्तिमान, त्रिकालदर्शी, त्रिनेत्री, स्वदर्शन चक्रधारी. विचार करायला पाहिजे की सर्व शक्तिवानच्या मुलांना कोणते कर्मेंद्रिय आकर्षित करू शकते का? कारण वेळेप्रमाणे आता एका सेकंदात बंधनांपासून मुक्त होण्याचा अभ्यास करायचा आहे. कारण शेवटचा पेपर असाच असेल की एका सेकंदात जिथे वाटेल तिथे मनबुद्धीला लावता आले पाहिजे. जसे सायन्सवाले बटन दाबताच चारही बाजूला प्रकाश पसरवू शकतात, असेच मुलांनी स्मृतीच्या संकल्पाचे बटन दाबले की लाईट हाऊस माईट हाऊस बनून आत्म्यांना लाईट माईट देता आली पाहिजे.
वेळेवर एक सेकंदात अशरीरी बनण्यासाठी खूप वेळच्या अभ्यासाची गरज आहे. म्हणून कर्म करत असताना मध्ये मध्ये याचा अभ्यास करायला पाहिजे. यासाठी मनाला नियंत्रित करण्याच्या शक्तीची गरज आहे. मेहनतपासून मुक्त होण्याचे सहज साधन आहे मनाने बाबांचे स्नेही बनणे. ब्राह्मण जीवनाचा वायदा आहे. एक बाप, दुसरा नाही कोणी. एका बापातच संसार आहे. एका बापाशीच सर्व प्राप्तिया आहेत. एका बापाशीच सर्व संबंध आहेत. एक बापच शिकवणारा आहे. एक बापच पालना करणारा आहे. सगळ्या गोष्टी एकाच्याच आहेत. परिवारही एक आहे, ईश्वरीय परिवार पण एका बापाचाच आहे. परिवारातही एकमेकांशी आत्मिक स्नेह आहे. मुलांनी म्हटले, सगळे काही तुमचे आहे. तन, मन, धन सगळे तुझे आहे. बाबांनी अमानत म्हणून तन, मन, धन कार्यात लावण्यासाठी दिले आहे. आता मुलं बिना कवडीचे बादशाह बनले आहेत. बाप बापाचा खजिना तो मुलांचा खजिना झाला. बाबा म्हणतात, माझी आठवण केली तर सर्व प्राप्तीचे अधिकारी बनाल. म्हणून खजाने स्वतःसाठी आणि सर्व आत्म्यांसाठी वापरायला पाहिजे. जितके कार्यात लावाल तितके खजाने वाढत जातील. फक्त बुद्धीने समजणे वेगळी गोष्ट आहे, पण स्वरूपमध्ये आणणे आता याची गरज आहे. बाबा म्हणतात, अलबेलापण दोन प्रकारचं आहे. एक आहे साधारण आणि दुसरा आहे रॉयल. बाबांची अशी इच्छा आहे की वेळेच्या अगोदर सगळे एव्हर रेडी बनले पाहिजे. मुलं वेळेचे मास्टर आहेत, म्हणून बाबांना असे वाटते की वेळेच्या अगोदर संपन्न बनून मुलांनी बाबांच्या बरोबर विश्वाच्या स्टेजवर प्रत्यक्ष व्हायला पाहिजे. ओम शांती.